नमस्कार, माझं नाव संजय आहे. मी मध्यमवर्गीय कुटुंबातून आलो आहे. माझं एक छोटं मोबाईल रिपेअरिंगचं दुकान आहे. एके दिवशी माझ्या कुटुंबियांनी माझ्या लग्नाची बोलणी एका मुलीशी पक्की केली. ही मुलगी आमच्या आजोबांच्या गावाजवळच्याच गावातली होती. तिचे आई वडील नव्हते. तिचं पालनपोषण तिच्या मामा आणि मामी यांनी केलं होतं. घरच्यांना ही मुलगी खूप पसंत पडली. मी थोडं सुरुवातीला टाळण्याचा प्रयत्न केला. मला थोडा संकोच वाटत होता की मुलगी गावाकडची आहे. पण घरच्यांच्या पुढे माझं काही चाललं नाही. शेवटी आमचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यावर जेव्हा मी तिच्याशी बोललो तेव्हा मला तिचा स्वभाव कळायला लागला. ती खूपच कमी बोलायची. मी काही विचारलं तर फक्त हो किंवा नाही असं उत्तर यायचं. मी अनेकदा विचारलं, तू इतकी कमी बोलतेस की माझ्यासमोर लाजतेस? पण तिच्याकडून शांतताच यायची. तिचे मामा मामी देखील म्हणाले की आमची मुलगी खूपच शांत आणि सरळ आहे. हळूहळू तिचा हा स्वभाव मला आवडायला लागला. शेवटी आमचं लग्न ठरल्याप्रमाणे पार पडलं. आता मधुचंद्राची रात्र आली होती. मी मनाशी ठरवलं होतं की आता आयुष्यात एक नवा अध्याय सुरू करायचा. तिचा स्वभाव समजून घेतल्याने मला कल्पना होती की कसं पुढं जायचं. मी तिच्याशी हळूवार बोलत होतो. ती अजूनही फक्त हो किंवा नाही असं उत्तर देत होती. मी विचारलं, तुला मी आवडतो का? ती फक्त हो म्हणाली. ती थोडी घाबरलेली वाटत होती. थोड्या वेळाने तिच्या अंगाला घाम येऊ लागला. मी विचारलं, काय झालं? तू ठीक आहेस ना? ती म्हणाली, काही नाही, थोडी घाबरली आहे. मी म्हटलं, ठीक आहे, तू आराम कर. लग्नात खूप धावपळ झाली असेल, त्यामुळे थकवा आला असेल. मी लाईट बंद केली आणि तिच्या हाताला हात लावला तर ती घाबरून थरथर कापू लागली. मी चटकन लाईट ऑन केली. तिची अवस्था बघून मी घाबरलो. ती खिडकीपाशी जाऊन उभी राहिली. म्हणाली, तुम्ही झोपा, मी ठीक आहे. मी काही वेळाने झोपी गेलो. सकाळी उठलो तर ती घरातील कामं करत होती. चेहरा शांत वाटत होता, म्हणून मी काही विचारलं नाही. दुसऱ्या रात्रीही ती खिडकी आधीच उघडून ठेवत होती. मी विचारलं, आता बरं वाटतंय? ती फक्त मान हलवून उत्तर देई. पण जेव्हा ती खोलीत यायची, तिचा चेहरा बदलायचा. एक विचित्र, घाबरलेला भाव असायचा. मी लाईट बंद करून झोपायला गेलो तर ती परत खिडकीपाशी जाऊन उभी राहिली. माझ्या लक्षात येऊ लागलं की काहीतरी गडबड आहे. एका संध्याकाळी आईने तिला सांगितलं की बेटा, छतावर कपडे विसरलेत, घेऊन ये. ती वर गेली, पण अर्धा तास झाला तरी खाली आली नाही. आईने हाक मारली, पण ती काही आलीच नाही. मग आईने मला सांगितलं, जरा बघ तरी. मी वर गेलो तर ती जिन्यावर बसलेली होती. चेहऱ्यावर परत तोच घाबरलेला भाव आणि घामाने निथळलेली. मी लाईट लावली आणि तिने डोळे उघडल्यासारखी प्रतिक्रिया दिली. मी विचारलं, तू इथे का बसली आहेस? ती काहीच बोलू शकली नाही. फक्त हळूहळू खाली उतरली.
आता मात्र माझ्या लक्षात आलं की ही गोष्ट खूप खोल आहे. त्या रात्री मी खोलीत गेलो आणि सगळं नीट ठरवलं होतं. खिडकी बंद केली, लाईट बंद केली आणि तिच्या हाताला हात लावला. ती पुन्हा थरथर कापू लागली. मी तिला थोडं घट्ट धरलं, पण तिचं घाबरणं आणि घाम येणं थांबत नव्हतं. शेवटी मी विचारलं, "काय झालं? मला सांग." ती म्हणाली, "पाणी." मी लाईट ऑन करून तिला पाणी दिलं. मी म्हणालो, "मला माहिती आहे, काहीतरी आहे जे तू मला सांगत नाहीस. पण आज मला सांग, मी सगळं समजू शकतो." माझ्या प्रेमळ बोलण्याने ती थोडी नरमली. मी जरा रागातच म्हणालो, "ठीक आहे, उद्या तुझ्या मामाशी बोलतो." मामाचं नाव ऐकताच ती चटकन म्हणाली, "नाही, मामाकडं काही बोलू नका." आणि मग तिने सांगितलं, तिच्या आयुष्यात घडलेली ती एक घटना, जी तिच्या मनावर खोल परिणाम करून गेली होती. ती म्हणाली, "मी मामाकडेच मोठी झाले. एक दिवस भाऊ आणि मी खेळत होतो. मी खेळता खेळता कपाटात लपले. ते कपाट घरातलं जुनं आणि मोठं होतं. भाऊ आणि मामी दोघांनाही माहीत नव्हतं की मी तिथे लपले. तेवढ्यात भाऊ बाहेर खेळताना पडला. त्याचा पाय मोडला. मामी त्याला उचलून हॉस्पिटलला घेऊन गेली. त्याआधी ती कपाटाच्या बाहेरून दरवाजा बंद करून गेली आणि मी त्या कपाटात अडकले. मी आतून आरडाओरड केली, पण घरात कोणीच नव्हतं. संपूर्ण 3 तास मी त्या अंधाऱ्या कपाटात अडकले होते. मी घाबरले, रडले, पण काही उपयोग नाही. शेवटी मामी घरी आली आणि माझा आवाज ऐकून दरवाजा उघडला. मी बाहेर आले, घाबरलेली, थरथरत. त्या दिवसानंतर मला अंधाराची भीती वाटायला लागली. आजही अंधार पाहिला की मला घाम येतो, घबराट होते." मामीने ही गोष्ट मामाला सांगितली नाही, कारण त्याने आम्हा दोघींनाही मारलं असतं. हे सगळं ऐकून माझं काळीज हललं. मी तिला शांतपणे समजावलं, "तू ही गोष्ट आधी सांगितली असती तर मी समजून घेतलो असतो. आता आपण दोघं मिळून त्या भीतीला हरवू. मी तुझ्यासोबत आहे. ही खोली अंधारात तेव्हाच जाईल, जोपर्यंत तू स्वतः लाईट बंद करत नाहीस." आणि ती पहिल्यांदा माझ्याकडे पाहून हसली. माझ्या हातात तिचा हात होता आणि अंधार तिचं काहीही वाकडं करू शकत नव्हता, कारण आता ती एकटी नव्हती. आज मी तिला हळूहळू त्या अंधारातून बाहेर काढतो आहे आणि खूप अंशी मला यशही येतंय. कारण या जगात अशी एकही गोष्ट नाही जी प्रेम आणि विश्वासाने सोडवता येत नाही. माणसाला फक्त समजून घेणं गरजेचं असतं.